Mahabharat युद्ध, धर्म व अधर्मातील युद्ध.
बेहदची परम शांती बापूजींच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
आपण द्वापार युगाच्या अखेरीस घडलेल्या Mahabharat युद्धावर बापूजी व आनंद भैयामधील एक आध्यात्मिक चर्चा ऐकूया. द्वापार युगातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे Mahabharat युद्ध होय. महाभारताचे जे युद्ध झाले, ज्यामध्ये संपूर्ण गीता लिहिली गेली, त्यामध्ये खूप काही ज्ञान दिलेले आहे. आध्यात्मिक संबंधित खूप ज्ञान दिलेले आहे. धर्माशी संबंधित अशा अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्यातून मनुष्य जन्माचे सार्थक होऊ शकते. आज आम्ही हे जाणू इच्छित आहोत की आमचा आजचा Mahabharat काय आहे, काय हे नकारात्मक व सकारात्मक विचाराचे युद्ध काय आहे. आम्ही हे जाणू इच्छित आहोत की आजच्या मनुष्याची भूमिका काय आहे, त्याने धर्म स्वीकारावा की अध्यात्म स्वीकारावे, या महत्त्वाच्या विषयावर आम्ही आज चर्चा करणार आहोत. आजपर्यंत यावर कोणीही योग्य मार्गदर्शन केलेले नाही. मी आपल्या सर्व श्रोत्यांना सांगू इच्छित आहोत की आपण हा व्हिडिओ जरूर बघावा. तर बापूजी, आजचा Mahabharat कोणता आहे? बापूजी, बघा, पाच हजार वर्षापूर्वी द्वापार युगाच्या शेवटी Mahabharat युद्ध झाले. भगवान श्रीकृष्णाने Mahabharat युद्ध घडवून आणले होते. ते महाभारताचे युद्ध होते. कौरव व पांडवातील युद्ध होते. ते धर्म अधर्माचे युद्ध होते. आजही जगामध्ये धर्म व अधर्माचे युद्ध होत आहेत. आजही जगामध्ये धर्माच्या नावावर अनेक युद्ध झालेले आहेत. आज धर्माच्या नावावर अधर्म होत आहे, कारण धर्म युद्ध करायला शिकवत नाही. धर्म शांती प्रदान करण्यास शिकवतो, लोकांना सुख देण्यास शिकवतो. परंतु आजचा धर्म जो युद्ध करायला शिकवतो, तुम्ही धर्माच्या नावावर युद्ध करा, धर्माचा विस्तार करण्यासाठी युद्ध करा. लोकांना जबरदस्तीने धर्म स्वीकारण्यास सांगितले जाते, धर्म परिवर्तन केले जाते. तर आजचा अधर्म काय आहे? आजचा अधर्मच हा अधर्म आहे. आजचा धर्मसुद्धा अधर्म आहे.
अनेक धर्म आहेत, लाखो मठ पंथ संप्रदाय आहेत. त्यामध्ये कोणीच धर्माच्या नावावर शिकवत नाही की धर्माच्या नावावर युद्ध करा. तो सर्वात मोठा आजचा adharma समजावा लागेल, कारण धर्माच्या नावावर लढाया होत आहेत. Mahabharat चे सर्वात मोठे युद्ध मानले जाते, परंतु त्यानंतर आपल्या या धर्तीवर कितीतरी मोठे युद्ध झाले. आनंद भैया. बापूजी, आज येथे हा प्रश्न निर्माण होतो की आजपासून पाच हजार वर्षापूर्वी Mahabharat चे युद्ध झाले, त्यात जगात सकारात्मक बदल का झाले नाही? त्यात असुरी विचारांचे मनुष्य होते, जसे दुर्योधन, दुशासनासारखे लोक होते. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला असा सल्ला दिला की या लोकांना मारून टाक, कारण ते या जन्मात स्वतःला बदलणार नाहीत व जेव्हा त्यांचा मृत्यू होईल व नवीन जन्म होईल तेव्हा त्यांना नवीन संधी मिळेल. हे चांगले मनुष्य म्हणून धर्तीवर येतील व चांगले काम करतील. परंतु बदल तर आला नाही, परंतु अधिकतम वाईट होत गेले. बापूजी, आज सर्व लोक जाणतात की पाच हजार वर्षात जगाचे अधपतन झाले आणि ते होतच राहिले. आजच्या युगात दुर्योधन, दुशासन कोण आहेत हे सर्वांना समजले पाहिजे. Mahabharat युद्धानंतर तर मनुष्याचा पुनर्जन्म झाला व होणार आहे, तरी पण बदल झालेला नाही. Mahabharat तील युद्धात मोठमोठ्या अस्त्रशस्त्रांचा वापर करण्यात आला होता. परमाणु बॉम्ब्स युद्धासारखेच होते. एका बाणातून हजारो बाण निघत असत. ते हजारो लोकांना जखमी करायचे, म्हणून वायुमंडळ दूषित झाले. त्यात अनेक दुष्ट आत्मे मारले गेले. त्या आत्म्यांची अंतमती सो गती झाली. Mahabharat जे जे मृत्युमुखी पडले तेथे त्या आत्म्यांची काय कहाणी आहे. त्यात चांगले लोकसुद्धा मृत्युमुखी पडले. कृपाचार्य, द्रोणाचार्य, अश्वत्थामा, भीष्म पितामह सारखे हे सर्व मृत्युमुखी पडले. हे सर्व चांगले आत्मे होते. त्यासाठी म्हटले जाते की त्यांना दुर्योधनाच्या हातून मृत्यू होता. ते कर्मबंधनात आले होते म्हणून ते मृत्युमुखी पडले.
अनंत भैया, ठीक आहे, आम्ही त्या आत्म्यांच्या गतीविषयी अधिक जाणू इच्छित आहोत, पण आता पुढे काय? बापूजी, बघा, हे एक स्थूल युद्ध होते. माझी एक ही वैयक्तिक मान्यता आहे की या स्थूल युद्धांचा काहीही उपयोग नाही. खरे युद्ध तर ज्ञान व अज्ञानमध्ये व्हायला हवे. आत्म्याचे स्वतःचे स्वपरिवर्तन व्हायला हवे. अनंत भैया, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण आम्हाला सांगितलेली आहे. स्थूल युद्धाने कधीही परिवर्तन होत नाही. बापूजी, Mahabharat तील युद्धात आत्म्यांची दुर्गती झाली तर त्याची अतिमती सोगती झाली. खूप आत्मे मरण पावले. असे एकदम तडफडत खूप मनुष्य मृत्युमुखी पडले तर त्यांची सदगती होईल की दुर्गती होईल? या यानंतर श्रीकृष्णाने युधिष्ठिरद्वारा खूप मोठा यज्ञ त्या आत्म्यांना शांती देण्यासाठी करून घेतला. जेव्हा आत्मे Mahabharat किंवा दुसऱ्या कोणत्या युद्धामध्ये मृत्युमुखी पडतात तेव्हा खूप त्या आत्म्यांचे काय होत होते? तेव्हा एखादा मनुष्य युद्धात मारला गेला की मृत्युमुखी पडला तर अंतमती स्वगतीप्रमाणे होत असते. तर त्या आत्म्याची सदगती झाली नाही. आत्म्याची सदगती म्हणजे स्वपरिवर्तन झाले नाही. आनंद भैया, आपल्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की ज्या आत्म्याचा ज्या अवस्थेत मृत्यू झाला ह्या त्याच अवस्थेत त्याला पुन्हा जन्म मिळेल व त्याला पुन्हा चांगले काम करण्याची एक संधी मिळेल व आपले स्वपरिवर्तन करण्यासाठी. तरी त्या आत्म्याचे पुन्हा स्वतःचे स्वपरिवर्तन केले नाही तर पुन्हा आत्मा आपल्या स्वतःच्या दुर्गुणांचा प्रचार प्रसार करत राहील. तर तर तो आत्मा पुन्हा जीवन मृत्यूच्या चक्रामध्ये अडकला जाऊन त्यातून बाहेर निघणार नाही व त्यातून समाजाचे पतन होणार व समाज सुधारणार नाही. बापूजी, बघा, जर विनाश व्हायचा आहे तर अज्ञानरूपी अंधाराचा करायला पाहिजे. सर्वांना ज्ञान, दिव्य ज्ञान द्यायला हवे, पर परम सत्य ज्ञान द्यायला हवे. जसे त्यावेळेस गीतेचे ज्ञान अर्जुनाला प्रदान केले गेले होते, असेच हे ज्ञान कौरवांना सुद्धा गीतेचे ज्ञान द्यायला हवे. त्यामुळे वायुमंडळात सकारात्मक बदल होत जातो. गीतेत हा एक कर्माचा सिद्धांत सांगितला जातो. आत्मस्वरूप बनून परमात्म्याचे स्मरण कर हे सुद्धा सांगितलेले आहे. तर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला एकाला ज्ञान दिले म्हणजे साऱ्या संसाराला ज्ञान दिले.
आनंद भैया, बापूजी, आम्ही यामध्ये असे समजलो की दुर्योधनासारखे मनुष्य आत्मे आहेत जे त्यांच्या पक्षात युद्ध करत होते, त्यांची तर सदगती झाली नाही, मात्र अधोगती झाली, ते युद्धात मरण पावले. पुन्हा त्यांचा जन्म झाला असेल. आता तर पाच हजार वर्ष झालेली आहेत, किती वेळे जन्म झालेले असतील. तर त्यांची आता आपल्याला आप आपल्या स्वपरिवर्तनाचा विचार केला नाही, स्वपरिवर्तन केले नाही तर पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्करमध्ये अडकत राहतील. म्हणण्याचा उद्देश असा आहे की जर अशा असुरांचा नाश जरी केला, आज जसा धर्तीवर आतंकवाद पसरत आहे, जसा मनुष्य एका दुसऱ्याला छळत आहे, अशा आतंकवादीला मारून टाकले तरीसुद्धा ते पुन्हा जन्म घेतील आणि आपल्या अवगुणांना जीवनाचे लक्ष्य बनून पुन्हा जीवनात तेच कर्म चालू ठेवतील. बापूजी, बघा, जे आसुरी वृत्तीचे लोक आहेत ते मृत्यूपश्चात सुद्धा सूक्ष्म जगतमध्ये सुद्धा हाहाकार माजवत असतात. पहिले मनुष्य अवतार घेऊन पृथ्वीवर हाहाकार माजवीत होते, दुर्योधन दुशासनासारखे, व मृत्यूनंतर त्यांचे संस्कार परिवर्तन झाले नाही, त्या आत्म्याचे संस्कार परिवर्तन झाले नाही, तर मृत्यूनंतर ते आत्मे सूक्ष्म जगत मध्ये पुन्हा हाहाकार माजवतील, जे अंतमती सो गतीप्रमाणे होते. ते मृत्यूनंतर भूत बनतील व इकडे तिकडे भटकतील. अशा लोकांची अंतमती सो गती होते, तर ते कोठे जाणार? अशा लोकांना पुन्हा नवीन जन्म मिळणे हे अतिशय मुश्किल आहे, कारण कर्मसिद्धांतानुसार जास्त पाप करतात अशा लोकांना जन्म घेणे फार मुश्किल होते. मेल्यानंतर सूक्ष्म जगतमधील नकारात्मक आत्मे त्याला पकडतात व ते सूक्ष्म जगत आहे, त्यात तर नकारात्मक व सकारात्मक आत्मे सुद्धा असतात. आनंद भैया, काय बापूजी, अशी पद्धत नाही का की असे असुरी संस्कारवाले लोक सरळ पशु योनीत जातील व जोपर्यंत ते पाप भोगत नाहीत तोपर्यंत पशु योनीतच जगत राहतील? बापूजी, अशी व्यवस्था पहिले होती. जे आत्मे खूप पाप करतात त्यांचे संस्कार अतिशय खालच्या दर्जाचे होतात व ते या चौऱ्याऐंशी लाख योनीत भटकत राहतात. ही व्यवस्था पहिले होती.
परंतु आता ही व्यवस्था हळूहळू बदललेली आहे. एक दोन जन्मात खाली येत नाही तर आत्म्याची शक्ती कमी व्हायला फार वेळ लागतो. मी हे म्हणेन की बघा, कोणताही धर्म असो, मठ पंथ संप्रदाय असो, भांडण तंटे यावर कोणताही उपाय नाही. यावर ज्ञान हाच एक उपाय आहे, परमसत्य ज्ञान. आत्म्यांना कर्मांचा सिद्धांत समजावून सांगितला पाहिजे. तसे म्हटले तर आत्मा आपला स्वतःचा मित्र आहे व स्वतःचाच दुश्मन आहे हे जाणून घेतले पाहिजे. जर तुम्ही चांगले कर्म केले तर तुम्ही आत्म्यातून परम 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 आत्मा बनू शकतो. फक्त ज्ञानाने संस्कार परिवर्तन झाले तर ज्ञानानेच या दुनियेतील आत्म्याचे परिवर्तन होत असते. युद्धाने कधीही धर्तीवर परिवर्तन होत नसते. आनंद भैया. बापूजी याच्याशी संबंधित पुढे मी विचारतो की आजचा अर्जुन कोण आहे? त्याचे कोणते गुण असायला पाहिजे? त्याच्याकडे कोणती शक्ती असते? आजच्या अर्जुनाने कुणाशी उपासना करायला हवी व मनुष्य अर्जुन कसे बनणार? बापूजी बघा, आजच्या अर्जुनाची गोष्ट म्हणजे आजच्या मायावी जगात राहून मायावी दुनियात तर नंबरप्रमाणे सर्व दुर्योधन दुशासन आहेत. कोणी एक टक्का असेल तर कोणी नव्याण्णव टक्के असेल तर कोणी शंभर टक्के सुद्धा असेल, परंतु एक टक्का तर सगळ्यामध्ये आहेत ना. सगळ्यामध्ये एक टक्का आहे. मनुष्य आत्मा आपल्या स्वतःला जाणतो की तो की तो एक टक्का, दोन टक्के, पाच टक्के जो आपल्या स्वतःला अंतर्मनातून जाणतो की त्याला वाटते की तो मोहामध्ये फसलेला आहे व ज्ञान घेत असतो, कर्माचा सिद्धांत जाणतो, गीता ज्ञान ऐकत असतो, गीतेच्या ज्ञानाला मानत असतो, गीतेच्या भगवानाला जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो, तो ज्ञान मार्गावर चालत असतो, भक्ती करत नाही. जो मानत नाही तो मानतच नाही की तेहतीस कोटी देवी देवता आहेत, परंतु ते तेहतीस कोटी देवी देवता सुद्धा मनुष्य बनलेले आहेत. अर्जुन म्हणजे ज्ञानी तू आत्मा आहे. आजचा अर्जुन म्हणजे ज्ञानाने शोधता येईल, जो सर्वोच्च परमात्म्याला शोधत आहे.
सर्वोच्च परमात्मा कोण आहे? कारण त्याचा आत्मा उच्च दर्जाचा आहे. तर जो बेहदचा आत्मा आहे तो आजचा बेहदचा अर्जुन आहे. बेहदचा आत्मा म्हणजे हाय क्वालिटी आत्मा होय. तो अल्मायटी अथॉरिटीला शोधत राहील. तोही समजेल की एक धरती नाही, एक सोलर सिस्टीम नाही, खरबो सोलर सिस्टीम एक एका गॅलेक्सीत आहेत. अनंत कोटी ब्रह्मांड शास्त्रात सांगितलेले आहेत. अनंत भैया, परंतु बापूजी त्याचे गुण काय असायला हवेत? बापूजी, आजचा जो अर्जुन आहे, आत्म्याचे जे गुण संस्कार आहेत, तो स्वतःला ज्ञानाने समजून घेईल. तो आपल्या प्रत्येक कृतीला बदलून घेईल. म्हणजे पहिले ज्ञानसागरात डुबेल, नंतर ज्ञानाने हळूहळू आपले जीवनात परिवर्तन आणेल व हळूहळू आत्म्यातून अंतरात्म्यातून आत्म्यामध्ये परिवर्तन घडवून आणेल. आत्मस्वरूपाची अनुभूती करेल, आत्मस्वरूपमध्ये स्थित होत ज्ञान घेईल, गीतेचे ज्ञान प्राप्त करेल व हळूहळू लोकांना सुद्धा ज्ञान देईल. आजचा अर्जुन गप्प बसणार नाही, गीतेचे ज्ञान घेईल. तो स्वतःला समजेल की मी एक आत्मा आहे. तो आत्मस्वरूप बनेल व त्यांच्यामध्ये विश्व कल्याणाची भावना असेल, समाज कल्याण, साऱ्या विश्वाचे कल्याण, पूर्ण विश्व परिवर्तन करण्याची भावना असेल. आनंद भैया, बापूजी तो कोणाची उपासना करेल? बापूजी तो सर्वोच्च परमात्म्याला शोधेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे असे ज्ञानवर्धक नवनवीन व्हिडिओ करण्याची आम्हाला प्रेरणा मिळते. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।